औरंगाबाद महामार्गावर विचित्र अपघात, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष जागीच ठार.
नमस्कार, लाईव्ह महाराष्ट्राच्या बातमीपत्रात आपलं सहर्ष स्वागत. मी नीलम दिवे. आता पाहूयात आपण यातील ठळक घडामोडी.
औरंगाबाद राष्ट्रीय महामार्गावर मोठ्या प्रमाणात एक अपघात झालेला आहे. तर या अपघाताबद्दल सविस्तर माहिती देण्यासाठी गेवराईचे प्रतिनिधी लंकेश मोठे आपल्यासोबत आहेत. लंकेशजी, नेमकी काय परिस्थिती आहे, कशा प्रकारे अपघात झालेला आहे, जीवितहानी झालेली आहे का आणि या अपघातामध्ये कोण व्यक्ती आहे त्याबद्दल माहिती मिळाली आहे का?
नक्कीच राजू सर, औरंगाबाद बीड नॅशनल हायवेवर आज 10:30च्या सुमारामध्ये स्विफ्ट औरंगाबाद तिकडनं औरंगाबादकडे जात डिवायडर ठोकल्या गेला, त्याच्यामध्ये दोन जागीच ठार झालेले. लातूर जिल्ह्याचे जे जिल्हा अध्यक्ष बहुजन वंचित आघाडीचे ते मयत झाल्याची प्राथमिक माहिती येते. अद्याप आपण त्याची पुष्टी करत नाही, परंतु दोन जागी ठार आणि दोन गंभीर जखमी असून एका जणाला गेवराई उपजिल्हा रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. राजू सर,
या अपघातामध्ये टँकर किंवा स्विफ्ट कार यापैकी कोणाची चूक होती किंवा कोणाचा स्पीड कमी जास्त होता त्याबद्दल काय माहिती मिळाली आहे का आणि पोलीस प्रशासनाने याबद्दल काय कारवाई केली आहे?
नक्कीच राजू सर, स्विफ्ट कार ही डिवायडर पास करून गुजरातकडून येणाऱ्या एका 10 टायर केमिकल टँकरला जाऊन धडकली. त्यामध्ये साहजिकता त्याचा ताबा सुटला असावा आणि त्यामध्ये घटनास्थळावर जे काही सहाय्यक पोलीस निरीक्षक आहेत राष्ट्रीय महामार्गाचे प्रवीण नगर आणि गेवराई पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम टीम घटनास्थळी पोहोच झाले. जे गंभीर जखमी आहेत, जे मयत आहेत यांना शासकीय रुग्णालयात नेण्यासाठी IRBची जी काही रुग्णवाहिका आहे त्या रुग्णवाहिकेच्या माध्यमातून त्यांना त्या हलवण्यात आले आहे आणि राष्ट्रीय महामार्ग आता सध्या खुला करण्यात आल्याची माहिती जे काही राष्ट्रीय महामार्ग निरीक्षक आहेत प्रवीण बांगर यांनी आपल्या बोलताना सांगितले. सर,
औरंगाबाद राष्ट्रीय महामार्गावर गेवराई परिसरामध्ये नेहमीच अपघात होतात, परंतु यात गेवराई पोलीस स्टेशनचे अपघात पथकातील पदाधिकारी किंवा पोलीस कर्मचारी हे लक्ष देत नाहीत काय, अशीच माहिती समोर येत आहे काय?
तर टीम जरी पोलीस स्टेशनच्या हद्दीत ती घटना घडली असली, परंतु जो राष्ट्रीय महामार्ग आहे त्याला मॉनिटरिंग करण्यासाठी महामार्ग रस्त्यावर आहे, त्यामुळे करण्याची प्रक्रिया करण्याची, मात्र राष्ट्रीय महामार्ग पोलीस त्यावर नियंत्रण ठेवतात आणि राष्ट्रीय महामार्ग पोलीस घटनास्थळी ज्या ज्या क्षणी अपघात झाला त्याच्या 10 मिनिटांमध्येच घटनास्थळी पोहोचली, अशी माहिती सध्या आता जे काही स्थानिक ज्या अपघात झाला ठिकाणी तिथून समजले जाते. राजू सर.
हे होते लंकेश मोठे, त्यांनी आपल्याला अपघाताबद्दल सविस्तर माहिती दिली. धन्यवाद लंकेशजी, आपण दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
लाईव्ह महाराष्ट्राला नियमित पाहण्यासाठी व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूबला भेट द्या. तसेच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.